हजारो सोलापूर करांच्या साक्षीने संपन्न झाली पोलेपल्ली यल्लम्मा जत्रा. तेलंगणातील महबूबनगर जिल्ह्यातील पोलेपल्ली यल्लम्मा जत्रा शुक्रवारी भक्तिभावाने पार पडली. सालाबादप्रमाणे यंदाही पोलेपल्ली यल्लम्मा महाशिवरात्रीच्या आदल्या शुक्रवारी दिनांक 1 मार्च रोजी भक्तिभावाने अतिउत्साहात पार पडली. गेल्या 30 वर्षापासून सोलापुरातील विविध समाजातील हजारो भाविक या जत्रेत अगदी भक्तिभावाने येत असतात. येथे येऊन बोनाला पंडुंगा साजरा करीत असतात.
दिवसागणिक या जत्रेस येणाऱ्या सोलापुरातील येणाऱ्या भक्तगणात वाढच होते. नवसाला पावणारी व जागृत देवी म्हणून आख्यायिका आहे. दिवसभर भक्तांच्या गर्दीने मंदिर परिसर गजबजलेला असतो. या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे सायंकाळी निघणारी देवीची शिडी मिरवणूक हळद व कवड्या उधळून देवीचा जयघोष केला जातो. विशेष म्हणजे दरवर्षी सोलापूरकरांचं या जत्रेत उत्स्फूर्त प्रतिसाद असतो.
आणि नीलकंठेश्वर समाज या स्वातंत्र्यपूर्व काळापासून आम्ही इथं आंध्र प्रदेशमध्ये राहत होतो. आमचे आजी आजोबा यांनी सोलापूरला वास्तव्य झाले, तरीसुद्धा आम्ही या दोन्ही समाजाने इथं वंशपरंपरेपणे कुळाचार म्हणून आम्ही यल्लमा देवी पोलेपल्ली जत्रा दरवर्षी शिवरात्रीच्या आदल्या शुक्रवारी भरतो. त्यासाठी सोलापूरहून बहुसंख्य समाज बांधव इथं उपस्थित होऊन आपले कुळाचारचं हे करतात. त्यासाठी आज आम्ही इथं शुक्रवारी महाशिवरात्रीच्या अगोदर शुक्रवार असल्यामुळे इथं जत्रा भरलेली आहे. आपले समाज बांधव नीलकंठेश्वर कुरुमशेट्टी समाज, बहुसंख्य पद्मशाली समाज, इथं सगळं समाज इथं उपस्थित राहून जत्रेत सहभागी होतात.
पद्मशाली समाज या
सोलापूर आम्ही भाविक श्री यल्लमाचे असीम भक्त आहोत. आम्ही 14 वर्षापासून इथे येत आहोत. या आमच्या अगोदर आमचे वाडवडीला पण इथं येत आहे. यल्लमाचं आमचं इतकं श्रद्धा आहे की ते बोलून चालून चालत नाही, इथं आल्यावरच ते कळत असते. इथं सोलापूरचे असीम भक्त भरपूर येत असतात. अशी श्रद्धा की जे आल्यावरच इथं कळत आहे. आणि ह्या श्रद्धेपोटी आम्ही दाजीपेठेतील यल्लमा मंदिराकडेच आमचं घर आहे. यल्लमाच्या छत्रछायाखाली आम्ही राहतो आणि गुण्यागोविंदाने राहतो. अशी भक्ती आम्ही करतो की आमच्यावर सदैव श्रद्धा त्यांची आहे. आणि ह्या श्रद्धेपोटी त्या देवीने आजपर्यंत आम्ही काही स्वप्नात पाहिलं तरी पण ते सिद्ध होत असते.
यल्लम्मा देवी आमची कुलदैवत असून आम्ही पिढ्यानपिढ्या त्यांची सेवा करत दर 3 वर्षांनी त्यांचा नवस फेडायला येत असतो आणि आमचं जे जे मनोकामना आहे त्यांनी पूर्ण करत आले आहे. मागील 25 वर्षाखाली जी परिस्थिती होती मंदिराभोवती, आता यावेळेस बरीच प्रगती केली आहे. टेम्पल ट्रस्टने खूप सोयी वगैरे भक्तांसाठी खुले करून ठेवले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या पंचक्रोशीतून सगळे माणसे ज्यांचे ज्यांचे कुलदेवी आहे त्यांनी सगळेजण येतात. 1-2 दिवस मुक्काम करून आजूबाजूचे जे अजून त्यांचे देव आहेत, कुलदेव आजूबाजूच्या पंचक्रोशीत, तिथे इथे आठवडाभर राहून मग सोलापूरला जात असतात.
ఈ ఎల్లమ్మ దేవుడికి వచ్చిన సంది మంచిగా అవుతుందని మా అత్త మామల వాళ్ళు వస్తుంది. అట్లనే పరంపరతోని మేము కూడా వస్తాము. మేము కూడా బోనం చేస్తాము. ఇక మళ్ళీ షిరిడి తిరిగినాక మేము మా ఇంటికి పోతాం.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.